आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
जेवणाला काय आयटम केला?
डाळ केली.
काय अगं डाळ केल्या, रोज डाळच. जरा मटण, मच्छी, अंडी असं काय तर करत जा की.
तुम्हाला लय चवीचं लागतं, रोज कुठनं चवीचं आणून द्यायचं?
अगं आठवड्यात नाही 2-3 वेळा तर करत जा की. वाघाला घास गावात घालती का डाळ मला खावं.
वाघाला आणून द्यायला पाहिजे ना.
मी चाललो होतो मासा आणाय. पत्राव कशाला आलाय तुम्ही?
अहो तेवढे पैसे देऊन टाका.
काय आलाय का भाजी?
कुठले पैसे हो?
थांब की तू मध्ये बोंबलू नको, तोंड घालू नको. कशाच पैसे लागा, कशाला
अहो, अण्णांना पैसे आणायला लावून दिले.
आणि ते अण्णाचे पैसे कधी घेतलेलं?
अण्णाला पैसे घेतले तुम्ही?
जरा थांब की, पाय पडवतोय लगा. कशाचा अण्णाच पैसे घेतले ना?
हा, अण्णाला पैसे घेतलेलं.
शोका तंबून मागायला लागलाय मग.
हा, वसुलीला लावून दिले त्यासनी.
पैसे देत नाही जावा.
पण तुम्ही मला सांगा, तुम्ही अण्णाचे पैसे कधी घेतले?
थांब की जरा. अगं मी कशाला घेतल्यात पैसे? थांब की जरा, देवाला जायला घेतलो पैसे. कशाचे पैसे तुम्ही मागणार कोण?
हा, वसुली करा आम्हाला लावून दिले.
तुम्ही वसूल अधिकारी झाला मी मार्च आहे म्हणून.
मग
पत्र्यावर टाकीन पाय बांधून यांना.
अण्णांना लावून दिले पैसे आणायला.
अरे अण्णा लावून दिलं, पण अण्णाच पैसे का कोणी घेतले?
अहो, देवाला जाताना चिचणीला जाताना घेतला ना पैसे.
कुणी घेतले?
हा, तुम्ही.
अरे कशाला मी पैसे घेतले? ते आपण पैसे घेतले ते ही गाडी
अहो, तेवढे पैसे देऊन टाका.
आपण मी घेतले नाही तर मला का मागा? तुम्ही बसला कसं माझ्या घरात? तुम्ही मला बिल विचार.
पैसे द्या नाही झाले बाकी.
अरे तुम्ही खालीच का बसलाय? कुठं
पैसे आणायला लावून दिले म्हणून आम्ही येऊन बसलोय. नानाला पैसे घेतले तर नाना घरी आलो आता.
हो बाय.
अहो, जरा कळत नाही, पैसे घेतले तर.
आपण
अय, काय करणार?
काय चालतंय काय?
चला हो बाय.
नाही, अहो, पैसे पैसे.
पैसे घेतले लावून
लगा तू बोंबलू नको की. कशाची केस करतोय लगा? अशी त्या गाडीचा योटच उठवायला. लगा भिवू नको लगा. मी आपला वट असा आहे तुला सांगतो, ही गाडी काहीच नाही. अशी तुला सांगतो, अशी आला का थांब.
काय बिघडले ते?
अरे काय झालंय?
काय झाले?
असं काय येडं काढायला लागलाय? हा? अरे मॉडेल पाया
मला
पाकच बिघडली ती.
आता गणपतरावला वसुलीला घालून ती गाडी की त्यांची घेऊन हिंडायला लागली ती.
एखादं विकासाचं विजन नवीन काढा एखादं.
स्वच्छता करा जरा व्हायची सगळे इकडले तिकडले.
स्वच्छता चालूच आहे तिकडे, ट्रॅक्टर फळीचा चालू आहे ना.
पाणी सोडावायचे टायमिंगला.
पाणी चालू आहे.
तुम्हाला कवा कळायचं सांगा यांना साहेब.
अहो, सगळं चालू आहे, तुम्ही नाही तर गावात वाटतं.
मीटिंग.
काय झालं आता?
अहो ये माणसं नाव ठेवते
अण्णा बसा, जातो आम्ही. चला सरपंच.
ए काय झाले दत्रे कालवा करायला?
ए कालवा करायचा नाही, काय असेल ते.
पैशाचा बघू या सोडायला लावा की अण्णा बसून मी तू काय तर मी सांगतो की राव धरून काय हे हे चाललंय का?
ते गणपतरावला काय मारला तुम्ही?
ना, लावा ना ना लाव.
लाव.
लाव फोन.
लाव का सरपंच?
ए सरपंचाला नवा कोणाला नव ही अण्णा पैशासाठी आम्हाला त्रास द्यायला लागला म्हणून आम्ही आत्महत्या करणार.
पोलीस स्टेशनला लावतो की फोन मग.
अरे सावकारकीची केस टाकायची आहे आपल्याला. लाव फोन.
तुम्हाला काय अक्कल आहे का नाही?
पुन्हा लावणार.
सावकारकी साहेब
लाव केतन सरांना.
हॅलो, आमच्या अन्याय चाललाय बघा. आम्हाला इथं गुंड आल्या तर बाहेरच्या गावाचं मारायला.
पैसे द्यायला.
येड्या जाऊ.